अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण औदुंबर वृक्षाचे महत्त्व काय आहे, त्या वृक्षाला कल्पवृक्ष असे का संबोधले जाते हे बघणार आहोत. औदुंबर वृक्षाला उंबर असेही नाव आहे. 21 गुणांनी परिपूर्ण हा वृक्ष आहे. बघा, औदुंबर वृक्ष स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये असतोच आणि दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये सुद्धा औदुंबर वृक्ष हा असतोच. आपण जेव्हाही केंद्रामध्ये जातो त्यावेळेला सर्वप्रथम आपण औदुंबराला 11, 21, 51 प्रदक्षिणा घालत असतो. त्याच्यानंतर आपण स्वामी महाराजांना जाऊन मुजरा करत असतो. तुम्हाला माहिती आहे का की औदुंबराला प्रदक्षिणा घातल्याचे लाभ काय होतात? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गुरुचरित्र दिव्य पवित्र ग्रंथामध्ये औदुंबर वृक्षाचे महत्त्व वर्णन केलेले आहे. औदुंबर वृक्षाच्या मुळाशी आपल्या गुरूंचं स्थान मानलं जातं. औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घातल्याने जीवनात खूप सारे चांगले बदल होतात. औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा म्हणायचं आहे. मध्ये बोलायचं नाही, मौन धरायचं, भजन करायचं किंवा धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायांची हे भजन म्हणायचं. नित्यसेवेच्या पोथीमध्ये हे भजन आहे, तुम्ही हे भजनसुद्धा म्हणू शकता. औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घातल्याने मनशांती मिळते, जी कुठेही मिळत नाही, अगदी पैसे देऊनसुद्धा मिळत नाही. तुम्हाला डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं वाटतं, सतत मनात निगेटिव्ह विचार येत असतील तर आजच औदुंबर वृक्षाला जेवढ्या शक्य होतील 11, 21, 51, 108 प्रदक्षिणा आवर्जून घालाव्यात. कारण बघा, या औदुंबराच्या झाडाला भगवान श्रीहरी विष्णूंनी नृसिंह अवतारामध्ये आशीर्वाद दिलेला आहे आणि स्वतः दत्त महाराजांनी सांगितलेलं आहे की या औदुंबराच्या झाडाच्या मुळाशी माझा वास असेल. नित्य नियमाने जो औदुंबर वृक्षाची सेवा करेल, प्रदक्षिणा घालेल, त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होतील. जेव्हा स्वतः भगवान श्रीहरी विष्णूंनी आपल्या भक्तांचे रक्षण करण्यासाठी नरसिंह अवतार धारण केला होता, त्यावेळेला त्यांनी त्या राक्षसाचा वध केला. राक्षसाचा वध केल्यानंतर त्याच्या पोटातील जे विष होतं ते भगवान श्रीहरी विष्णूंच्या नरसिंह अवतारांच्या त्या नखामध्ये गेलं आणि नखांची जळजळ होऊ लागली, खूप दाह होऊ लागला. तेव्हा माता लक्ष्मीने जवळ असणाऱ्या औदुंबराची फळं आणून दिली. त्या फळाला उंबर असं म्हटलं जातं. तर भगवान श्री विष्णूने त्या उंबरामध्ये नखे रोवली, तेव्हा त्यांना शांत वाटू लागलं, त्यांचा दाह शांत झाला. तेव्हा प्रसन्न होऊन नरसिंह अवतारामध्ये भगवान श्री विष्णूंनी उंबराच्या झाडाला वरदान दिलं की या वृक्षाला नेहमी फळं राहतील आणि जो कोणी या वृक्षाखाली उपासना करेल, पारायण करेल, व्रत वैकल्य करेल, या वृक्षाला प्रदक्षिणा घालेल 11, 21, 51, 108, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील आणि त्या भक्तावर सदैव लक्ष्मीनारायणाची कृपा राहील. बाहेरील बाधा वगैरे असतील, कर्ज असेल, आजारपण असेल तर त्या औदुंबराच्या सेवेने नष्ट होतील. नियमित औदुंबराला प्रदक्षिणा केल्याने विचलित मन शांत होऊन एकाग्रता वाढते. एकाग्रता वाढल्याने आध्यात्मिक प्रवास सुखकर होतो.
औदुंबर वृक्षाच्या बुडाशी साक्षात दत्त अवतारी श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. म्हणूनच आपण प्रदक्षिणा केल्याने दत्त महाराजांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होत असतात. औदुंबराचं झाड हे जमिनीतील पाण्याच्या साठ्याचाही संकेत देत असतं. म्हणजेच ज्या ठिकाणी औदुंबराचं झाड असतं त्या ठिकाणी खाली पाण्याचा साठा असतो. त्याचबरोबर औदुंबराच्या फांद्या, सुकलेल्या फांद्या असतात, त्याला आपण काड्या म्हणतो. होम हवनामध्ये देखील समिधा म्हणून त्यांचा वापर केला जातो आणि जे पवित्र वृक्ष आहे ते त्यांचा आपण समिधा म्हणून वापर करत असतो. आणि या झाडाचं जे फूल असतं तर ते कधीच दिसत नाही आणि ज्या भाग्यवान भक्ताला ते दिसतं त्याच्यावर दत्त महाराजांची अखंड कृपा होत असते, म्हणूनच त्यांना फूल दिसतं. क्वचित लोक असे असतात की त्यांना औदुंबराचं फूल पाहायला मिळतं. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की आपण नेहमी बघतो की कोणत्याही झाडाला अगोदर फूल येत असतं आणि नंतर फळ येत असतं, पण औदुंबर वृक्षाला फूल आलेलं दिसत नाही, डायरेक्ट फळच दिसतात. भक्त प्रल्हाद औदुंबराच्या वृक्षाखाली तपस्येला बसत होते. त्यांची ती भक्ती पाहून त्या ठिकाणी साक्षात दत्त महाराज अवतरले आणि भक्त प्रल्हादाला दत्त महाराजांनी आशीर्वाद दिला की कलियुगात यदी वेश धारण करून दीनजनांचा उद्धार करशील, असा आशीर्वाद दिला होता. आणि परमपवित्र अशा औदुंबर वृक्षाने देखील त्याच वेळेला मनुष्यकृती धारण करून श्री दत्तात्रयांच्या चरणकमलावरती पडून मला सुद्धा वर द्या अशी प्रार्थना केली. तेव्हा दत्त महाराज म्हणाले की प्रत्येक औदुंबर वृक्षाच्या मुळाशी मी सूक्ष्म रूपात राहील आणि तुझ्यामधून नरसिंहदेव प्रगट झाल्यामुळे मी कलियुगात नृसिंह सरस्वती नाव धारण करून अवतार घेईल, असं माझं वचन आहे. तर अशा पद्धतीने दत्त महाराजांनी औदुंबर वृक्षाला देखील वरदान दिलं. म्हणूनच प्रत्येक औदुंबर वृक्षाच्या मुळाशी श्री दत्त महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांचा अखंड वास असतो. म्हणूनच औदुंबर वृक्षाची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. औदुंबराच्या प्रदक्षिणा केल्याने, औदुंबराची सेवा केल्याने जे लोक भक्तिभावने औदुंबराला प्रदक्षिणा घालतील त्या लोकांच्या मनोकामना पूर्ण होतील, त्याचबरोबर पापांचा नाश होईल. औदुंबराची उपासना केल्यास संकल्पयुक्त 11, 21, 51, 108 दिवस प्रदक्षिणा घातल्यास ज्यांना पुत्रप्राप्तीची अपेक्षा असेल तर त्यांना पुत्रप्राप्तीचा लाभ होऊ शकतो आणि ज्यांना स्वतःच्या घराची मनोकामना असेल ती इच्छासुद्धा पूर्ण होऊ शकते. औदुंबराचा असा हा महिमा आहे. औदुंबराची उपासना केल्यास आपल्याला सुख, समृद्धी, उत्तम आरोग्य लाभतं. कलियुगामध्ये हा कल्पवृक्ष समजून औदुंबराची सेवा केली तर ज्या कामनेने तुम्ही सेवा केली तर इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. त्याचबरोबर धनधान्य किंवा संपत्ती, ऐश्वर, उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. जर काही बाहेरील बाधा असेल किंवा अजून काही त्रास असेल तर त्यावर रामबाण उपाय म्हणजे औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालाव्यात.
कशी वाटली माहिती? आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि हो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तर भेटू पुन्हा, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.